नमस्कार सखींनो, 2-3 दिवस शॉपवर खूप गर्दी असल्यामुळे मी 2-3 दिवस काही व्हिडिओ बनवू शकले नाही. माझ्या सखी दुकान शॉपवर व्हिजिट केल्यानंतर बोलायच्या 2-3 दिवस तुमचा व्हिडिओ आला नाही. शॉपवर गर्दी असल्यामुळे मी व्हिडिओ काढू शकले नाही. तर मला आज वेळ भेटला तर मी आज व्हिडिओ गौरी गणपती स्पेशल व्हिडिओ घेऊन आली. मी गौरी गणपतीसाठी स्पेशल साड्या घेऊन आली मी, त्या तुम्हाला मी पुढे दाखवते. सखींनो, मी तुमच्यासाठी मला वेळ नसताना सुद्धा एवढी मेहनत घेते, तर तुमचा तर एक लाईक बनतोय. मला व्ह्यूज तर भरपूर येत आहे पण लाईक येत नाही. प्लीज तुम्ही लाईक करत जा. व्हिडिओ बघायच्या आधी लाईक करत जा. व्हिडिओ चालू केला का लगेच लाईक करत जा. तुमचा एक लाईक तर बनतोय. मी एवढी मेहनत घेते तर प्लीज लाईक करत जा व्हिडिओला. आता मी तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये छान छान गौरींसाठी साड्या दाखवते. सुंदर अशी बेबी पिंक मध्ये ग्रे कलरची पदर येईल, ग्रे कलरचा पदर येईल, बेबी पिंक कलरची साडी येईल. साडी पूर्ण अशी भरलेली येईल, बेबी पिंक मध्ये पूर्ण अशी भरलेली साडी येईल. एकदम सुंदर गौरींना एकदम सुंदर दिसणाऱ्या साड्या मी घेऊन आली. एका सुंदर अशी डिझाईन आली, याच्यावर कृष्णाची प्रिंट आलेली आहे, कृष्णाची प्रिंट आहे याच्यावर. सुंदर सुंदर डिझाईन मध्ये साड्या आलेल्या आहेत. हा पूर्ण ग्रे आणि असं शेडेड मध्ये कलर आहे. खूप सुंदर सुंदर डिझाईन आलेले आहे. ही अशी साडी येणार आहे, ही अशी साडी येणार आहे आणि त्याचा हा पल्लू येणार आहे, पल्लू येणार आहे हा. सुंदर सुंदर डिझाईन मध्ये साड्या आलेल्या आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला दिलेल्या नंबर व्हॉट्सअप करा आणि आपली बुकिंग करा साडीची. सुंदर सुंदर कलर आलेले, भरपूर स्टॉक आलेला आहे, खूप डिझाईन आलेले आहे. सुंदर सुंदर कलर आलेले. बेबी पिंक पदर येईल आणि पिस्ता कलरची डिजिटल प्रिंट मध्ये साडी येईल.
अशा भरपूर खूप स्टॉक आलेला आहे. लवकरात लवकर शॉपला आपली व्हिजिट करा आणि आपली साडी घेऊन जा. खूप सुंदर प्रिंट आलेली आहे. पूर्ण अशी साडी येईल, ही अशी साडी येईल आणि हा असा पदर आहे, हा पल्लू येईल असा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.